बऱ्याचदा असं होतं की आपण म्हणजे आईवडिलांना तर तुम्हाला काही कळत नाही याच्यातलं, तुम्ही बोलू नका, तर तो खूप इझिली मुलं बोलून जातात आणि कुठेतरी हर्ट होतात. तर त्या गोष्टी कशा पद्धतीने आपण हॅ हँडल केल्या पाहिजेत यंगस्टर्सने?
मी खरं सांगू का, हे आमच्या काळात आमची हिंमतच नव्हती आईबाबांना असं बोलायची की तुम्हाला काही कळत नाही. हे सगळं हल्ली झालं आहे आणि कुठेतरी ना त्याचं ब्लेम आम्ही आम्हाला मी मी स्वतः पण पेरेंट आहे, तर मी आमच्याकडे आमचं कुठेतरी पेरेंटिंगमध्ये ना आम्ही खूप जास्त मुलांची फ्रेंड्स म्हणून वागलो. हे चांगलं पण आहे, कारण आज आमची मुलं काहीही आमच्यापासून गोष्टी लपवून काहीच गोष्टी करत नाहीत.
खरं.
Because we R friends, हे सगळंच येऊन आमच्याशी शेअर करतात त्यांचं, आणि ते त्याच्यामुळे त्यांना फ्रेंड्सशी जसं बोलतील तसंच ते आमच्याशी बोलल्यामुळे त्यांना सोल्युशन्स आमच्या अनुभवामुळे, आम्ही जे आयुष्य बघितलं आहे त्याच्यामुळे त्यांना जरा फ्रेंड्स देतील त्याच्यापेक्षा जास्त चांगले सोल्युशन्स आम्ही देऊ शकतो असं वाटतं. पण त्याचबरोबर तो कुठेतरी ती खूप थिन लाईन आहे की ते फ्रेंडशिपमध्ये ना ते एक रिस्पेक्ट कुठेतरी आपण आपला हरवतो का, कारण त्यांचं एक मग ते तुम्हाला पण फ्रेंडसारखंच वागायला लागतात.
खरं.
आणि हे जे आत्ता तुम्ही जे बोललात की तुम्हाला काही कळत नाही त्यातलं, तू तर बोलू नकोस, हे जे हल्लीची पिढी जी जास्त बोलायला लागली आहे ना ते सी आता ते झालं आहे, it is about parenting. तर त्या मुलाला बसवून जर नीट समजावलं की तू असं बोलू नकोस, हीच गोष्ट तू मला नीट यांनी सांगितलीस तर बरं होईल, हे कम कम्युनिकेशनच पाहिजे, दुसरं काही नाही त्याला इलाज मला वाटतं.
खरं. नक्कीच.